आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची तीस सप्टेंबर एकोणीसशे छप्पन या पक्षाची अधिकृत बैठक या ठिकाणी आहे आणि महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभांमध्ये कोणत्या कोणत्या इलेक्शन्स, कोणत्या कोणत्या जागा आम्ही लढवणार आहोत त्याची आता चाचपणी सुरू आहे. कॅन्डिडेटचे इंटरव्ह्यू सुरू आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये पनवेल विधानसभा ही जगदीशभाई गायकवाड यांच्यासाठी आम्ही सोडलेली आहे आणि त्या पद्धतीने आजची ही बैठक होती आणि या विधानसभेमध्ये येणाऱ्या काळामध्ये कशा पद्धतीने लोकांसमोर जायचं, त्या पद्धतीने पोलिंग बूथ वाईज कसं स्ट्रक्चर उभं करायचे, वन बूथ टेन युथ अशा पद्धतीने आम्ही या मतदारसंघाची बांधणी करत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये पनवेलसाठी कोणत्या कुठे कुठे सभा जायच्या, कशा कशा तयारीने जायचं, त्याची आजची ही बैठक होती आणि त्या पद्धतीने आज आम्ही मार्गक्रमण करत आहोत.
आज तुम्ही जगदीशभाई गायकवाड यांना कॅन्डिडेट म्हणून उभं केलंय, त्याविषयी कोणती पात्रता त्यांची जाणून घेतली, त्याविषयी तुम्ही आज
आज जगदीशभाई गायकवाड हे मला वाटतं चळवळीतून आलेलं नेतृत्व आहे आणि अनेक पदं त्यांनी उपभोगलेली आहेत आणि खूप दांडगा त्यांचा जनसंपर्क आहे. ते स्वतः सभापती, उपसभापती या ठिकाणी राहिलेले आहेत आणि म्हणून त्यांच्यासारखा एक योग्य उमेदवार आज रिपब्लिकन मुवमेंटला मिळतो हे खूप मोठं जमेची बाजू आहे आमची. ते ज्या यापूर्वी ज्यांच्यासोबत राहत होते, ज्यांच्यासोबत नेतृत्वामध्ये काम करत होते, त्यांनी असं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये का पुढे आणलं नाही हा एक गहन प्रश्न आहे. आणि म्हणून असे अनेक नेते आणि अनेक कार्यकर्ते अनेक पक्षांमध्ये आहेत जिथे स्वतः त्यांचं राष्ट्रीय नेतृत्व, महाराष्ट्राचं नेतृत्व त्या कार्यकर्त्यांना पुढे येऊ देत नाही आणि म्हणून आज असे लोक आम्ही समाजासमोर आणतोय आणि असा आवाज जो या ठिकाणी लोकांचा आवाज म्हणून या ठिकाणी काम करत होता तो विधानसभेमध्ये गेला पाहिजे आणि विधानसभेमधून त्याने समाजाला समाजाला नेतृत्व केलं पाहिजे. याकरिता आज जगदीशभाई गायकवाडांचं आम्ही या ठिकाणी नेतृत्व केलं.
तर काय सांगाल, इतर आता रिपब्लिकन पक्षाचे बरेचसे पक्ष गट आहेत, ते आपल्या पक्षाला काय फटका बसेल का त्यामुळे?
मला नाही वाटत कोणते पक्ष रिपब्लिकन गट आता राहिलेले आहेत. जोगेंद्र कवाडे स्वतः बीजेपी मध्ये गेले, रामदास आठवले स्वतः बीजेपी मध्ये गेले. मला वाटतं आता रिपब्लिकन गट जे होते ते संपूर्ण संपलेले आहेत आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हा आज अनेक काळानंतर ब्रॅकेट मुक्त झालेला आहे. आज कोणत्याही ब्रॅकेट आरपीआय ला राहिलेलं नाही, कारण आरपीआय ब्रॅकेट ए जे आपण बघतोय त्यांचा ऑफिशियल उल्लेख संसदेच्या वेबसाईटवर रामदास आठवले भारतीय जनता पार्टी म्हणून होतो. म्हणून समाजामध्ये आरपीआय नावाचा गट आता कोणताही राहिलेला नाही. स्वतः कवाडे नितीन गडकरींचा प्रचार करताना आपण मागच्या इलेक्शनमध्ये बघितलं आणि यांचे कुठेही उमेदवारही नसतात. आज आरपीआयचे उमेदवार संपूर्ण महाराष्ट्रात कोण उभं करत असेल तो राजरत्न आंबेडकर आहे. हे सगळे कार्यकर्ते, हे सगळे गट चालवणारे जे नेते आहेत ते मला वाटतं ते स्वतःच्या कर्मानं आता संपलेले आहेत.
तर महिना आपण उमेदवारी देऊन इथल्या कोलेकरांसाठी तुम्ही आर्मी गोष्ट दिलेली आहे, बट पक्षामध्ये या गोष्ट स्थान भविष्य मिळेल का आपल्याला?
नक्कीच पक्षाचं नेतृत्व येणाऱ्या काळामध्ये या इलेक्शन संपल्यानंतर पक्षाचं महाराष्ट्रभर नेतृत्व करायची जबाबदारी जगदीशभाई गायकवाडांना दिली.
भविष्यात महायुतीवर तुम्ही युती करणार आहात का?
महायुती आणि महाआघाडी दोघांकडनंही आम्हाला चर्चेला बोलावलं जात आहे आणि या दोघांकडनंही आम्ही दोघांचेही दरवाजे उघडे ठेवलेले आहेत आणि जिथूनही आम्हाला सन्मानाचं स्थान दोघांच्याही माध्यमातून जिथून मिळेल त्याच्या सोबत आम्ही जाऊ.
कारण मागच्या लोकसभेला महायुती असू दे किंवा महाविकास आघाडी असू दे, आपल्या समाज नेतृत्व करणारा एकही उमेदवार निवडून आलेला नाही.
मला वाटतं आपण त्यांच्यासोबत कधी गेलोच नाही, कारण वंचित बहुजन आघाडीला ज्यावेळेस मानाचं स्थान महाविकास आघाडीतनं मिळत होतं तर त्यांनी ते नाकारलं आणि म्हणून आमचे प्रतिनिधी जाण्याचा प्रश्नच येत नाही. आणि म्हणून डायरेक्टली आमच्या लोकांनी जे यांना वोट दिलेले आहेत तिथून आमचे प्रतिनिधी नाही तर त्या त्या पक्षाचे प्रतिनिधी निवडून गेले आणि म्हणून आम्ही आरपीआय हा यावेळेस अशी आडमुठेपणा न करता आमचे प्रतिनिधी विधानसभेमध्ये जातील याच्यावर आमची चर्चा केली.
तुमची मंत्रिपदासाठी वर्णी लागावी यासाठी थोडक्यात माहिती.
बघा, माझं आता असं आहे की एकदा आम्ही आमदार जरी झालो, विधानसभेमध्ये जरी झालो गेलो तरी मंत्रीपद हे आमच्या मागे मागे चालून येईल अशा पद्धतीचं आज माझं कर्तृत्व आहे आणि माझं काम आहे.
तुम्ही म्हणल्याप्रमाणे महायुती किंवा महाविकास आघाडीमध्ये आम्ही जायला तयार आहोत, दोन ऑफर आहे, पण आता ऍक्च्युली महायुतीचे आमदार पदामध्ये उभे आहेत, ऑलरेडी स्टँडिंग आमदार आहेत आणि महायुतीकडे ऑलरेडी बरेच लोक आहेत. जर असं काही कॉम्प्रोमाइज झाली बाईच्या बाबतीत तर तुम्ही कॉम्प्रोमाइज कराल का?
नाही, आम्ही भाईंची सीट या ठिकाणी घेतलेलीच आहे, निवडलेलीच आहे आणि जर महायुतीकडनं अडचण आहे तर आमच्याकडे महाविकास आघाडीचा ऑप्शन आहे.
तर महायुतीला समजा तुम्ही युती केली तर तुम्हाला वाटत नाही का समाजामध्ये संभ्रम निर्माण होईल?
आम्ही
त्याच्यामध्ये बीजेपी हा एक घटक आहे.
आम्ही आम्ही तेच सांगितलं, आम्हाला ऑफर दोन्हीकडनं आहे, स्वीकारायचं जिथे आम्हाला डिग्निटीने सेल्फ रिस्पेक्टने आम्ही जाऊ तेच आम्ही सिलेक्ट करणार आहोत. त्यामुळे समाजाची भावना काय आहे हे सगळं लक्षात घेऊनच आम्ही त्या पद्धतीने जाणार आहोत. आणि अजून एक सांगतो, आज आम्ही जे राजकारण सुरू केलेलं आहे यामध्ये एंड होईपर्यंत आमच्या राजकारणाचा आम्ही बीजेपी सोबत कधीही जाऊ शकत नाही आणि जाणारही नाही.
आतापर्यंत मी समाजाचा विचार करत आलेलो आहे आणि याच्या पुढे समाजाचा विचार करणार आहे. सामाजिक प्रश्न काय आहे, समाजाचे प्रश्न काय आहे याच्यावरतीच भांडण्यासाठी मला या ठिकाणी उमेदवारी देण्यात येत आहे.
पनवेल महानगरपालिकेचे तुम्ही माजी महा उपमहापौर राहिलेले आहात. कोणते मुद्दे घेऊन तुम्ही आज रिंगणात उतरलेत आणि कसं सोडवणार आहे?
प्रॉपर्टी टॅक्स पहिला, पाण्याचा प्रश्न दुसरा, स्वच्छतेचा प्रश्न तिसरा. आजही पनवेल महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळेच लोकांच्या घरात पाणी घुसते. त्यांचे कॉन्ट्रॅक्टर पण तेच. ऐका, सफाई कर्मचारी आणि नेमलेले ठेकेदार दोघांची काम करणाऱ्या माणसं फक्त तीच आणि पैसे दोन्हीकडे वेगळे वेगळे जातात. त्यामुळे पनवेलच्या आता नवीन आलेल्या सुप्रिया साहेबांना मी तुमच्या माध्यमातून हा माझा मेसेज पोहोचला की आता हा जो चाललेला भ्रष्टाचार तुम्ही थांबवा. काय झालं की पनवेलमध्ये जेवढा पाणी पडतो, मग त्या कळंबोली असेल, कामोठा असेल, नवीन पनवेल असेल, हे काही पनवेल आम्ही पाहिजे. आता कोळीवाडा, आता त्या खरं तर एअरपोर्टच्या मुळे आणखी पात्र कमी केल्यामुळे पाणी पुन्हा पनवेलमध्ये बॅक मारत चाललेलं आहे. पनवेलचे अनेक प्रश्न आहेत. पनवेलकरांना पाणी कुठल्या प्यायला मिळतोय, मिळणार तुम्हाला माहिती आहे का? नाही. मग ते पण तुम्हाला मी त्या त्यावेळेस सांगतो की पनवेलकरांनी तो पाणी पिऊ नये. जो पाणी आता आपला पाणी प्यायच्या पात्रतेचं सुद्धा नाही, ते पाणी पनवेलकरांना आता येणार आहे. बरोबर आहे. आता पनवेलचा डॅम एकच नगरपालिका असताना एकच डॅम आपल्याकडे आहे. पनवेलची लोकसंख्या किती झाली मला सांगा. आता साडेपाच लाख मतदार आहेत, म्हणजे वीस पंचवीस पर्सेंट हे लोक आहेत. आणि मला पाण्याचा प्रश्न काय, मग पनवेलचा जो पाण्याचा प्रश्न आहे मी अनेकदा सभागृहात मांडलेला आहे, तुम्ही पत्रकारांनी पण बऱ्याच वेळा दाखवलेला आहे. तो पनवेलचा जो पाण्याचा प्रश्न आहे तो खूप भयान प्रश्न आहे की पनवेलला वाढती लोकसंख्या पाहता पनवेलचा पाण्याचा प्रश्न सुटूच शकत नाही. कोणी कितीही सांगितलं आम्ही तीनशे कोटीची योजना आणली, दोनशे कोटीची योजना आणली, योजना फक्त कागदावर आहे, प्रॅक्टिकली नाही.
भाई काय सांगाल, यापूर्वी आपल्या जिल्ह्यात आरपीआयचा आमदार नव्हता, इथून पुढे भविष्यात आरपीआयचा आमदार असणार आहे, काय भावना आहे?
या मतदारसंघामध्ये केवळ पनवेल महानगरपालिकेमध्ये एक लाख चौदा हजार एस सी वोटर आहे, एक लाख चौदा हजार. आणि मी ज्या तत्वाने काम करतो की मी ज्या विषयाने काम करतो ते तुम्हाला तर माहिती आहे का, लोकनेते दिबा पाटील साहेब यांचा जो मी जो विडा उचललेला आहे एअरपोर्टचा, माझ्याकडे केवळ बौद्धांचीच मतं नाही, तर माझ्यासोबत असणारा इथला आगरी आहे, कोळी आहे, कराडी आहे, आदिवासी आहे, धनगर आहे, मराठा आहे, मुस्लिम आहे, सगळ्या बारा बलुतेदार माझ्यासोबत आहे, ते तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे माझ्या एक लाख चौदा हजार मधून मला एक लाख मतं मिळाली, माझी ही पन्नास हजार मतं मिळाली, दीड लाख मतं मिळाली, तुम्ही यांना कार्यक्रम यांचा करून टाकेल, तेवढी मतं मला मिळतील. तुम्हालाही माहिती आहे, मिळतील की नाही तुम्हीच सांगा पत्रकारांनी, मी सांगण्यापेक्षा तुम्ही सांगा मिळतील की नाही मतं एवढी मिळतील की नाही सांगा ना, मग काय पाहिजे.